तर नमस्कार मंडळी, आज आहे आपला वेट लॉस चॅलेंजचा सातवा दिवस. तर आज मी जास्त काही बोलणार नाही आहे, कारण मला माहिती आहे की सगळ्यांना माहेरी जायचं आहे, कुणाचा भाऊ घरी येणार असेल, रक्षाबंधन आहे उद्या, सगळ्यांची बॅग पॅक करायची चालली असेल, कोणाकोणाचा भाऊ येणार आहे घरी किंवा कोण कोण कुठल्या माहेरी जाणार आहे हे कमेंट करून नक्की सांगा. कुणाचं माहेर फार लांब आहे, जसं की माझ्यासारखं, माझं माहेर लांब नाही आहे, पण माझा भाऊ कधीतरीच मला राखी बांधायला मिळते रक्षाबंधनला, सारखी सारखी नाही बांधायला मिळत, तो बाहेर असतो ना त्यामुळं. तर मला पण गावाला जायचं आहे कार्यक्रमासाठी, मी सुद्धा उद्या परवा गावाला जाणार आहे, तरी पण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. आजसुद्धा काही मी सातव्या दिवशी काय काय खाल्लं आहे तेच कमेंट केलेलं आहे. तुम्ही माहेरी गेल्यावर किंवा तुमचा भाऊ आल्यानंतर तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवणार किंवा तुम्ही तुमच्या आईकडे गेल्यावर आई तुमच्यासाठी प्रेमाने मुलगी आली आहे म्हणून भरपूर सारे पदार्थ बनवेल, तर मन वगैरे काही मारू नका. आपलं वेट लॉस चॅलेंज असेल, जरी आपल्याला वजन कमी करायचं असेल तरी मी काय सांगितले, सणासुदीला किंवा जेव्हा आपले घरचे कार्यक्रम असतात तेव्हा आपलं व्यवस्थित खायचं आहे. जे काही ताटात आईनं खीर गुलाबजाम काय बनवलेलं असेल ते खायचं आहे, फक्त लिमिटमध्ये खायचं आहे. म्हणजे बाकीचं सगळं खा, पोट भरेपर्यंत खा, चावून चावून खा, असं काही नाही. वेळ मिळाला तर चाला, नाही मिळाला तर ठीक आहे, दोनच दिवसाची सुट्टी आहे, असाही एक दिवस चीट डे असतोच प्रत्येकाचा. रविवार आलाय आणि एक शनिवार आपला रक्षाबंधनचा दिवस, तर तसं काही नाही आहे. तुम्हाला आईनं एवढ्या प्रेमानं केले तर मनसोक्त खा, मनसोक्त खा आणि म्हणजे आईला पण बरं वाटेल तुम्ही खाल्ल्यावर. आणि आ मी सातव्या दिवशी काय काय खाल्लं ते मी शेअर करत आहे, ते व्हिडिओमध्ये बघा. आज काही जास्त बोलणार नाही आपण, मला पण गावाला जायचं आहे, तुम्हाला पण गावाला जायचं आहे. कोण कोण कोणत्या कोणत्या माहेरी जाणार आहे, म्हणजे माहेरचं नाव किंवा तुम्ही कुठं जाणार आहे ते कमेंट करून सांगा. लांब आहे का जवळ आहे माहेर. तर बघा मी सातव्या दिवशी काय काय खाल्लं आहे. बघा मी वेट लॉसच्या सातव्या दिवशीच्या चॅलेंजमध्ये जिऱ्याचं पाणी रात्रीचं भिजत ठेवलेलं, जसं की आपण प्रत्येक दिवशी प्रत्येक वेगळं वेगळं पाणी घेतोय, कधी जिऱ्याचं कधी ओव्याचं. तर मी जिऱ्याचं पाणी घेतलं. आता माझा सगळा स्वयंपाकाचा राडा पडलेला असतो, मला स्वयंपाक पण करायचा असतो, त्यामुळे त्याच्यातच मी शूट करते, तर समजून घ्या थोडंसं. जिऱ्याचं पाणी पिल्यानंतर मी थोडंसं अजून जिरं राहिले त्याच्यात अजून पाणी ओतून ठेवले, नंतर मी जेवणानंतरसुद्धा तेच पिणार आहे. आता नंतर मी खाल्लेले आहेत चार पाच बदाम आणि मनुके, काळे मनुके आपले सीड्सवाले. त्याच्यानंतर नाश्त्यामध्ये मी घेतलेला आहे चना चाट घेतलेला आहे, त्याचीसुद्धा शॉर्ट व्हिडिओमध्ये आपल्या शॉर्ट रेसिपी आहे, नक्की जाऊन बघा. कमी तेलाची आणि अगदी चविष्ट अशी चणाची रेसिपी आहे आपल्याला चना चाटची. दुपारच्या जेवणामध्ये मी सलाद, एक वाटी वरण कमी तेलाचं आणि कमी तेलाची वाटाण्याची भाजी. आता गावावरून वाटाणे आलेले आहेत त्यामुळं समजून घेऊ शकता तुम्ही, सारखी माझी वाटाण्याची भाजी आणि मसाले भातच चाललेला आहे. पण मी काय सांगितलं, जे घरात आहे ते खायचं आहे, आपल्याला वजन कमी करायचं आहे म्हणून घरातलं अन्न टाकून देऊन दुसरं काहीतरी आणून नाही खायचं आहे. तर बघा चावून चावून खायचं आहे, हेच मी तुम्हाला रिपीट रिपीट दोन तीन दिवसांनी का दाखवते की तुम्ही विसरून जाऊ नका, चावून चावून खायचं आहे. बघा मी जेवायला बसले की आली आमची खारुताई, खारुताईसुद्धा जेवायला म्हणजे कधीही मी बसली ना जेवायला ह्याला की तिला माहिती आहे ही थोडासा भाकरीचा चपातीचा तुकडा टाकते, त्यामुळे ती आठवणीने येते. तर गेली, पळून गेली ती. फळवाला आलेला आहे. तर मला फळवाला आलेला आहे त्याच्यावरनं आठवलं की आपण संध्याकाळी नाश्त्याला फ्रूटच खाऊया, कारण माझ्याकडं घरून भरपूर सारे ड्रॅगन फ्रूट आलेले. तर मी चार पाच वाजता पाच वाजता सहा वाजता सॉरी पाच सहा वाजता जेव्हा मी खाते ना तेव्हा मी ड्रॅगन फ्रूटच खाते. म्हणजे जेवल्यानंतर चार तासांनी ड्रॅगन फ्रूट आहे घरचं म्हणून खाते. तर ते सुद्धा आपल्याला चावून चावून खायचं आहे. आता कोणीतरी म्हणलं बत्तीस वेळा चावलं जात नाही, तर जसं पातळ होतं आहे ते चार वेळा चावलं तरी पातळ होतं. आता फ्रूट आहे ना ते. तर मुलगीसुद्धा ॲक्टिंग करत आहे, तिलासुद्धा कळाले चावून चावून खायचं आहे. परत खारुताई आलेली माझ्याकडे नाश्त्याच्या टायमिंगला, पाचच्या नाश्त्याच्या टायमिंगला परत खारुताई आली होती. तिला काल भडंग दिलं तर तिनं दिलं टाकून, तिला काही आवडलं नाही. मग तिला मी ब्रेड ठेवला होता खायला. ब्रेड किंवा चपाती पण खाते, भाकरी पण खाते खारुताई. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये जी मी पनीरची भाजी केलेली त्याची रेसिपी ऑलरेडी मी काल टाकलेली आहे, कमी तेलाची आणि अगदी चविष्ट होते. नक्की जाऊन शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघा, कालच टाकलेला आहे, म्हणजे रिसेंट लेटेस्टवाला व्हिडिओ आहे. चपाती बिना तेलाची घ्यायची आहे आणि एक वाटी मी वरण घेतलं एक. तर तुम्ही बघितलं मी सातव्या दिवशी काय काय खाल्लेलं आहे. तर भरपूर अशा पॉझिटिव्ह कमेंट, म्हणजे नव्याण्णव टक्के पॉझिटिव्ह कमेंट येत आहेत. एखादा टक्का निगेटिव्ह नाही कमेंट येत आहे, पण थोडासा त्यांना त्रास होतो आहे कसल्याचा, त्यांना क्रेविंग्स होत आहेत चहा न पिल्यामुळे, इच्छा होती आहे गोड खाण्याची, ती होते, त्याच्यावर तर आपला कंट्रोल पाहिजे, कारण सात दिवस झालेले आहेत. थोडंसं अजून एक दोन दिवस झाले ना तुम्हाला ॲटोमॅटिकच गोडकडं बघितलं की मळमळायला होईल, चहाकडं बघितलं की मळमळायला, गोडकडं नाही पण चहाकडं बघितलं तरी ॲटलिस्ट मळमळ वाटेल की नको बाई प्यायला चहा किंवा नको बाबा प्यायला चहा. तर ज्यांना त्रास होतोय त्यांनी बदाम किंवा dark chocolate ninety percent cocoa किंवा पन्नास पर्सेंट कोकोवाला डार्क चॉकलेट मिळतं ते आणलं तरी चालेल, किंवा तुम्ही एक ग्लासभर पाणी पिलं एक बदाम खाऊन आणि तुमचं मन डायवर्ट जर इकडं तिकडं केलं ना तरी चालेल. त्यामुळे काळजी करू नका. जरी तुम्हाला इच्छा होत असेल ना, बघू किती तुमच्यावर स्वतःच्या मनावर कंट्रोल आहे. आता उद्याच्या दोन दिवस तुम्ही नाही ठेवला तरी चालेल, तुम्ही माहेरी वगैरे जाणार आहे, सणासुदीला सगळं सेलिब्रेट केलं पाहिजे असं काही नाही. चला तर मग बाय बाय. आजच्या व्लॉगमध्ये मी एवढंच बोलणार आहे, जास्त काही बोलणार नाही. आणि पुढच्या दोन दिवस दोन दिवसामध्ये जर जमलं तर टाकेल, कारण मी सुद्धा सासरी जाणार आहे, माहेरी जाणार आहे, दोन्हीकडे जाणार आहे. तर मला जमेल तसं तेव्हा काय मी बनवणार नाही आहे, आपल्या सासूबाईंनी किंवा आपण मी बनवलेलं किंवा आईनं बनवलेलं असणार आहे. त्यामुळे तेलाचं प्रमाण वगैरे असं काही नाही आहे, जेवढा दिलं आहे प्रेमाने सगळ्यांनी ते खाऊन घ्यायचं आहे आपल्याला, असं काही नाही, फक्त चावून चावून खायचं लक्षात ठेवा. चला तर मग बाय बाय. आज एवढंच आहे बोलणं आपलं. तर मग नक्की कमेंट करून सांगा की सातवा दिवस तुमचा आजचा कसा गेला, तुम्हाला हलकं वाटतंय का, तुम्ही चाललात का, भरपूर पाणी पिताय का, तुम्हाला बरं वाटतंय का. बाय बाय, छान राहा, मस्त राहा, भरपूर सारं पाणी प्या.